नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आहे आता दक्षिण काशी संगम माहुली या ठिकाणी. माझ्या समवेत आहेत बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष माननीय राजेंद्र चोरगे साहेब, ज्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे एक महत्त्वपूर्ण मागणी केलेली आहे. त्या मागणीच्या अनुषंगानं खरं तर गुरुच्या गप्पांमध्ये आपण चोरगे साहेबांना आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार साहेब, काय तुम्ही मागणी केलेली आहे अजितदादांकडे?
नमस्ते. नमस्ते. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांकडे मी मागणी अशी केली आहे की सातारा शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर संगम माहुली आहे आणि या संगम माहुलीच्या इथं कृष्णा वेण्णेचा संगम आहे आणि या संगमाच्या शेजारी घाट आहे.
हां हां
त्या संगमाच्या आजूबाजूला जवळजवळ शंभर देवळं आहेत, अनेक ऐतिहासिक लोकांचे या ठिकाणी समाध्या आहेत.
हो,
आणि या ठिकाणी वेगवेगळ्या विधीसाठी, धार्मिक विधी असतील, संस्काराच्या विधी असतील, अंत्यविधी असतील, यासाठी जवळजवळ चार ते पाच हजार लोक रोज या ठिकाणी येतात. आणि ह्या परिसरामध्ये जर बघितलं तर ह्या नदीच्या ठिकाणी सर्व सातारा शहराचे ओढे नाले या ठिकाणी येत असतात. आणि ह्या ओढ्या नाल्याची तर कुठेही एस टी पी प्लांट नाही आहे, कुठेही स्वच्छता नाही आहे आणि त्यामुळे ओघाने हे सगळं पाणी ह्या नदीला मिळतं आहे. त्याचप्रमाणे या नदीच्या पुढच्या साईडला म्हणजे जवळजवळ ह्या घाटापासून दोनशे तीनशे मीटरवर सातारा शहराला पाणीपुरवठा करणारा प्लॅन्ट आहे पाण्याचा. तो प्लॅन्ट फिल्ट्रेशन प्लॅन्ट असल्यामुळं काही अस्वच्छता इथं होत असल्यामुळं बरीच घाण त्या ठिकाणी जाऊ शकते आणि लोकांच्या आरोग्याचा पण प्रश्न निर्माण होतो.
बरोबर
त्याचप्रमाणे या घाटाच्या शेजारी नदीपात्रामध्ये पात्र पूर्वीचं जे होतं ते बदलायला लागलेलं आहे. जवळजवळ एक साठ सत्तर फुटांनी पात्र पलीकडच्या पूर्वेच्या बाजूला गेलं आणि पूर्वेच्या बाजूला ही जमिनी आहेत आणि जमिनीचा धूप होती आणि ती जमिनीची धूप सगळी पाण्यातून पात्र पलीकडच्या बाजूला जायला लागलं.
बरोबर
ओघानं पूल एका साईडला राहतोय आणि पात्र एका साईडला राहतोय, असं भविष्यात प्रश्न निर्माण होऊ शकतो. माननीय अजितदादा पवार साहेब या ठिकाणी सातारामध्ये पालकमंत्री असताना त्यांनी त्यावेळेस चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं होतं, म्हणून बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण कैलास स्मशानभूमी उभी केली होती, तिची निगा चांगल्या पद्धतीने राहिली. मध्यंतरीच्या काळात दादा या ठिकाणी अंत्यसंस्काराच्या इथं गॅस धारणीचं उद्घाटनासाठी आले होते.
बरोबर.
त्यावेळेस त्यांनी म्हणले होते की या परिसरात काही चांगलं करायचं असेल तर जरूर आम्हाला सांगा. त्या अनुषंगानं मी हा प्रस्ताव त्यांना दिलेला आहे.
साहेब, तुम्ही आता जे सांगितलं म्हणजे तुम्ही आव्हान करताय की एक मागणीचं तुम्ही निवेदन सुद्धा दिलेलं आहे. आता नदीपात्र हे वाढत असताना नेमकं तिथं काय व्हायला पाहिजे किंवा कशा पद्धतीनं उपाययोजना कराव्यात अशी तुम्ही मागणी केलेली आहे?
माझ्या मते ज्या बाजूला पाण्याचा प्रवाह वाढतोय त्या साईडला एक वॉल बांधली पाहिजे, रिटर्निंग वॉल असती, जेणेकरून पाण्याचा प्रवाह थडकून या जो ओरिजिनल प्रवाहात आला पाहिजे.
बर.
त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या ठिकाणी नदीला ओढे सातारा शहराचे मिळतात तिथं एस टी पी प्लांट उभा केले पाहिजे.
मला सांगा की आता तुम्ही जे रिटर्निंग वॉलचा मुद्दा मांडलाय तर त्यांनी नेमकं काय साध्य होणार आहे? म्हणजे समजा रिटर्निंग वॉलचा फायदा काय होणार आहे आपल्याला?
एक तर जमिनी ज्या आहेत त्याचे धूप होणे थांबेल, आणि प्रवाह पण जागेवर येऊ शकतो.
हा, शेतकरी बांधवांचं
सगळ्यात महत्त्वाचं हा एक महत्त्वाचा फायदा होऊ शकतो त्या पद्धतीने.
बरोबर. अ, सातारा शहराला विविध भागांमध्ये खरं तर माहुलीचं पाणी आपल्याला मिळतं, पिण्यासाठी वापरलं जातं आणि या पिण्याच्या पाण्याच्या अनुषंगाने तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलेला आहे प्रदूषणाचा किंवा जलप्रदूषण म्हणूयात, तर तिथं फिल्ट्रेशन प्लांटची मागणी करताय, तर तुम्हाला का हे करावंसं वाटतं?
मी स्मशानभूमीमध्ये जरी रोज येत असतो तरी मला जाणवतं या ठिकाणी पाण्याचा जो कलर आहे इथलं काही वेळेस मासेसुद्धा मरून बाहेर पडत असतात आणि पाण्याची जी घनता आहे ती एकदम खराब झालेली आहे. शेवाळ प्रचंड प्रमाणात सा साठतं त्या ठिकाणी आणि त्या पुढच्या साईडलाच सातारचा प्लॅन्ट पाण्याचाच प्लॅ प्लॅन्ट आहे, जिथं पाणी फिल्टर होतं आणि सातारच्या पूर्व भागाला पाणी ते पुरवलं जातं.
बरोबर बरोबर.
मग तिथंच हे जर पाणी जात असेल तर रो रोगराई वाढायची शक्यता असते. म्हणून हा प्लॅन्ट माझ्या डोक्यात आला की या ठिकाणी जर जसं नाशिकला घाटावर ज्या पद्धतीनं कॅनल केलेला आहे आणि परिसर स्वच्छ करून बागबगीचे केलेला आहे, तिथं पार्किंगची सुविधा केलेली आहे, लोकांना त्या त्याच पद्धतीने या ठिकाणी होऊ शकतं. कारण शंभर देवळं आहेत, एवढी देवळं आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात एका ठिकाणी कुठं नाही.
हो, नाही हे खरं तर दक्षिण काशी म्हणून आपलं नावलौकिक असलेलं हे ठिकाण आहे, तर निश्चितच रास्त मागणी आहे.
हो,
साहेब मला सांगा, नदी पात्राचा जो तुम्ही मुद्दा सांगितलाय नेमका तो ह्या लोकेशन मध्ये होतो का?
आता हे जर बघितलं तुम्ही, हे पात्र येतं बघा, तर हा जो मोकळा पीस दिसतो हे पूर्वीचं पात्र, इथं घाट आहे बघा, आणि हे पात्र असं पलीकडे सरकतं आणि ते जमिनीची धूप होते, खाली यायला लागले ओघानं, आणि पूल राहिला बघा तिकडं,
हा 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 बरोबर. हा बरोबर. हा होय होय. हा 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 बरोबर. होय, तो पूल आता तिकडं. हा बरोबर आहे.
हा, आणि पात्र इकडं.
हा
म्हणजे हा सुद्धा मग रिटर्निंग वॉल बांधणं गरजेचं. आता हे सुद्धा पडायला आलेलं.
होय होय.
रिटर्निंग वॉल जर बांधली गेली आणि ह्याला एक चॅनल केलं आणि साईडला जर त्याचं डेव्हलप चांगल्या पद्धतीने केलं तर बाग होईल, पार्किंग होईल, लोकांना बसायला जागा होईल.
हा हा बरोबर आहे.
आणि ऑलरेडी इथं लोक, अनेक लोक, शंभर देवळं आणि इतर गोष्टी असल्यामुळं भरपूर लोक येतात. एक चांगल्या पद्धतीने प्रशस्त एक ठिकाण होईल आणि ऐतिहासिक जोपासना होईल.
नक्कीच.
चाललोय ना, हे नदी पात्रातून चाललोय, जवळजवळ हे दोनशे फुटाचं अंतर नदी पात्र पलीकडे सरकलेलं.
हा बरोबर. हा होय
असे तर पुढे गेलं तर बघा हे कचऱ्याचा डेपो आहे ह्या ठिकाणी.
होय. मग इथं सगळे हे असं इथले ग्रामस्थ नागरिक सगळे टाक कचरा टाकतायत.
हो, बरेच बघा ना इथं कचऱ्याचा डेपो, आणि हा ओघानं जळत जळत पुढं वाहत वाहत तिथं नदीला मिळणार पाणी आलं की परत ते प्रदूषण डबल वाढणार आहे.
हा बरोबर आहे. होय होय. म्हणजे साहेब हे हा जो पडणारा जो कचरा आहे तर ह्या कचऱ्याचं नेमकं व्यवस्थापन कसं व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
ज्या त्या गावाने जिथं तिथं व्यवस्थापन केलं पाहिजे, शासनाचं धोरण आहे त्या पद्धतीनं हे केलं पाहिजे, नियोजन केलं पाहिजे, त्यांना पर्यायी जागा दिल्या गेल्या पाहिजेत.
हा बरोबर आहे. इकडे समोर.
नदीत कचरा टाकणं हे काही पर्याय होऊ शकत पण हा सगळ्या निसर्गाला पण धोका आहे आणि मनुष्याला पण धोका
हा म्हणजे बरोबर आहे. खरं तर दक्षिण काशी म्हणून आपण या संगम माहुलीकडे पाहतो, इथं एवढ्या ऐतिहासिक महत्वाच्या व्यक्तींच्या समाधी आहे.
तुम्ही आता जो मुद्दा मांडलाय तुमच्या मागणीमध्ये की या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टीने देखील निश्चितच भरीव कामगिरी होऊ शकते किंवा ते व्हावं ही तुमची प्रामुख्याने भूमिका आहे.
शंभर टक्के.
आज ते अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित करताय. घनकचरा व्यवस्थापनाचं कामकाज ज्यावेळेस आपण पाहतो की जे याचे शासनाचे निर्देश आहेत की नदीपात्रानजीक असं कोणतंही कचरा, पाणी प्रदूषण अशा कोणत्याही गोष्टी म्हणजे टाळल्या पाहिजेत. आणि हे तर आपण सातारावासियांसाठी पिण्यासाठीचा पाण्याचा उपयोग करतो, तर निश्चितच हा जो कचरा इथं पडतोय तर हा पडू नये म्हणून नेमकं तुम्ही काय आव्हान कराल संबंधित प्रशासनाला?
नाही, या ठिकाणी तर कंट्रोल केलाच पाहिजे. इथं प्रशासनाची लोकांनी दंड केले पाहिजेत, कायदेशीर कारवाई केल्या पाहिजेत, तिथं कंपाऊंड घातलं गेलं पाहिजे. आणि इथले लोकप्रतिनिधी आहेत महेशजी शिंदे, ते पण चांगल्या पद्धतीनं काम करतायत कोरेगाव तालुक्यात आपण बघितलं, त्यांना पण ह्या प्रस्ताव आपण दे देणार आहोत. हे महेशजी शिंदे आहेत, शिवेंद्र बाबा आहेत आणि उदयनराजे, हे यांनी जर ठरवलं तर इथला नक्की कायापालट बदल बदल होईल. आणि हे कचरा नाही, इथं निसर्गरम्य असं वातावरण होऊन ऐतिहासिक क्षेत्राची जोपासना पण होईल. आणि त्याचप्रमाणे एस टी पी प्लॅन्ट जर केला आणखीन तर आणखीन पाणी प्रवाहात सुद्धा प्रदूषण होणार नाही. आणि ओघानं इथला परिसर लाखो लोक या ठिकाणी बघायला येतात.
नक्कीच.
कारण बालाजीचं मंदिर सुद्धा या ठिकाणी, कुठलं मंदिर नाही असं नाही, सगळ्या प्रकारची मंदिर आहेत. विठ्ठल रखुमाई बालाजी आहेत, दत्त आहे, देवी सगळ्या प्रकारचे आहेत, शंकर सगळ्या प्रकारचे आहेत, रामेश्वर आहेत, विश्वेश्वर आहे, काशी विश्वेश्वरच आहे, परत कार्तिक महाराजांचं मंदिर आहे या ठिकाणी.
बरोबर,
इतके मंदिर आहेत आणि इतका परिसर प्रसन्न आणि चांगला आहे, तर त्याचा फक्त आता जोपासणं आपलं जबाबदारी आहे सर्वांची. म्हणून हा बघितलं प्रवाह असा येतोय खरा पूर्वीचा, आता असा फिरलेला आहे, पूल राहिला ह्या बाजूला,
निश्चित. हां हां इकडून इथपर्यंत. हां हां बरोबर.
बरोबर आहे.
हा पूल पाठीमागे.
आणि पुलाच्या पन्नास मीटर अंतरावर फिल्ट्रेशन प्लांट आहे पाण्याचा.
हां बरोबर, त्या त्या तिकडे पुलाच्या साईडला.
हो हो, म्हणजे हा सगळा कचरा तिकडे जातो आणि प्रदूषण वाढतं वाढतं.
हां बरोबर आहे.
आणि ओघाने इथं स्मशानभूमी पण आहे, पण स्मशानभूमी तर काही होत नाही कचरा वगैरे, कारण सगळं हे आपण कुंड केलेले आहेत, त्याच्यापासून राख सुद्धा आपण झाडांना देत असतो, खतं करत असतो, म्हणून स्मशानभूमीचं काय प्रदूषणाचा प्रॉब्लेम येत नाही.
होय हां होय होय. हम्म.
परंतु या ठिकाणी झाडाची सुद्धा कमतरता आहे, झाडं बरीच तुटलेली आहेत, वाहून गेलेली आहेत.
हम्म. बरोबर.
तर या ठिकाणी ज्या डेव्हलपमेंट करताना झाडाचं सुद्धा प्लॅनिंग केलं तर आणखीन चांगल्या पद्धतीनं इथं प्रेक्षणीय स्थळ होऊ शकेल.
हम्म. Guruchya गप्पांमध्ये चर्चा करतोय बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष माननीय राजेंद्र चोरगे सर यांच्याशी. खरं तर चर्चा केली याचं कारण असं की त्यांनी नुकतंच एक निवेदनाच्या स्वरूपात या दक्षिण काशीमधील विविध समस्या रूपी ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत तर त्याचा त्यांनी आढावा घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने नेमकी त्यांची जी मागणी आहे ही मागणी आपण सर्व प्रेक्षकांपर्यंत आणि आपल्या दर्शकांपर्यंत त्याचबरोबर संबंधित प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा आपला खरं तर प्रयत्न आहे. विशेषतः राजधानी साताऱ्यामध्ये श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले तसेच नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्यासोबतच पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब आहेत आणि एकूणच न भूतो न भविष्यतो असं सातारा जिल्ह्याला पाच मंत्र्यांची म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा साताऱ्याचे आहेत, अशा पाच मंत्र्यांची वर्णी खरं तर सातारा जिल्ह्याला लाभलेली आहे. आणि या अनुषंगानं खरं तर साताऱ्याला जितक्या चांगल्या गोष्टी करता येतील या विविध या मान्यवरांच्या मंत्री महोदयांच्या माध्यमातून प्रयत्न आहे.
हो बरोबर.
आणि त्या अनुषंगानं नेहमीच आपण चोरगे साहेबांना सामाजिक कार्यामध्ये वेळोवेळी पाहत आलेलो आहे. सातारा जिल्ह्यातील एकमेव आणि संपूर्ण महाराष्ट्रात असणारे असं बालाजी चॅरिटेबल ट्रस्टनं उभारलेली कैलास स्मशानभूमी सर्वांनाच ज्ञात आहे.
आणि हा सुवर्णयोग आहे आत्ताचा, कारण माननीय शंभूराजे देसाई हे पालकमंत्री, शिवेंद्रराजे बांधकाम मंत्री, उदयनराजेंनी तसंच पूर्ण जिल्ह्यावरच प्रभुत्व केलेलं आहे, महेशजी शिंदे ते आमदार आहेत.
हो हां हां हो होय होय आमदार
ह्यांनी जर ठरवलं आणि अजितदादा जे उपमुख्यमंत्री आणि सातारावर प्रेम करणारे आहेत आणि मुख्यमंत्री साहेब सुद्धा नक्की सातारावर प्रेम करतात, ह्यांनी जर ठरवलं तर मला वाटतं हे दोन वर्षात सगळा कायापालट होईल आणि इतिहास जोपासला जाईल.
होय होय
आता ही जबाबदारी या तिघा चौघांच्यावर आहे असं मला वाटतं.
निश्चितच. खरं तर आपण सामाजिक कार्याच्या माध्यमातून सातारकरांच्या अनुषंगानं अत्यंत महत्त्वाचा असलेला हा मुद्दा आपण उपस्थित केला आहे. तशी मागणीचं पत्र तुम्ही दिलेलं आहे. यासोबतच या सर्व मंडळींकडं ही माहिती पोहोचावी हाच खरं तर गुरुच्या गप्पांचा मूळ हेतू होता. साहेब, आपल्या ह्या मागण्यांच्या स्वरूपात नक्कीच आपण ह्याचा पाठपुरावा देखील करूयात. त्याचबरोबर गुरुच्या गप्पांमध्ये खरं तर तुम्ही ह्या हे मुद्दे दिलेत आम्हाला, मला महत्त्वाचं म्हणून गुरुच्या गप्पांना वेळ दिलात त्याबद्दल साहेब आपला आभार.
धन्यवाद.